आपल्याला दोन डोळे असतात. पाहणे, रंग समजणे, आकार समजणे, वस्तू किती दूर आहे ते समजणे. आपल्याला एक जीभ असते. जिभेने चव समजणे, गोड, कडू, आंबट, खारट या निरनिराळ्या चवी समजतात. तिखट पदार्थ पदार्थांनी पदार्थांना जीभ भाजते.
आपल्या एक नाक असतं, नाकाने श्वास.
दोन कान असतात. ऐकणे ऐकणे, आवाज ओळखू येणे, आवाजाची दिशा समजणे.
स्पर्श समजणे, गरम, गार, खरखरीत, गुळगुळीत अशासारखे फरक समजणे.